मित्रांनो नमस्कार. आषाढी एकादशी निमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, Shradha Agency आपण असंच प्रत्येक वेळेस नवनवीन काही ना काहीतरी यंत्रणा घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज आपण तसंच एक नवीन प्रकारचं चेनसॉ आणि एक इलेक्ट्रिक टूल असं घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. तर याद्वारे आपल्याला हे एक प्रकारची आपलं जे झाडं कट करण्यासाठी याला आपल्याला कात्री म्हणून पण यूज करता येणार आहे. तर मित्रांनो, ही आहे एक इलेक्ट्रिक कात्री, ही आपल्या चार्जिंग वरती चालू होणार आहे. हे, हे जे आहे इलेक्ट्रिक कटर, हे आपल्याला सहज असं, हे बघा आता हे फांदी किती मोठी आहे, हे आपल्याला सहज का कट होणार आहे मित्रांनो. हे एवढंच नाही, अजून याच्यापेक्षा मोठं पण आपल्याला कट होणार आहे. हे बघा, हे एकदम सोपं आणि सरळ, कमी पैशामध्ये चांगलं काम करता येणारे हे कटर आहे. तर तसंच ह्या कटर सारखंच अजून आपल्याला चेनसॉ, आपली मोठी जशी चेनसॉ असते लाकड कट करायची, तशीच ही चेनसॉ आलेली आहे मित्रांनो. तर हे चेनसॉ आपल्याला, हे बघा, हे किती मोठं लाकूड आहे, हे बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण एका झाडाच्या खाली आलो, ते झाडाची फांदी आपल्याला कट करायची आहे. तर मित्रांनो, एकदम सहज आणि सोपं आपल्याला कट करता येणार आहे. नाहीतरी आपल्याला कट होणार आहे. हे एवढी मोठी फांदी असून हे सहज कट झाले मित्रांनो. तर असंच आपल्याला नवनवीन टूल आपल्याकडे उपलब्ध असतात. नवनवीन टूल खरेदी करण्यासाठी मुरुडमध्ये Shradha Agency म्हणून शॉप आहे आपलं, त्या Shradha Agency भेट द्या किंवा स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे आमचा, त्या नंबरवरती संपर्क करा. आणि असेच नवनवीन यंत्रणा पाहण्यासाठी, खरेदी करण्यासाठी Shradha Agency मुरुडमध्ये एकदा भेट द्या. आणि तुम्ही घर बसल्याही घर बसल्याही तुम्ही अवजार नवीन यंत्रणा खरेदी करू शकता. असंच नवीन नवीन यंत्रणा खरेदी करण्यासाठी Shradha Agency Murud स्क्रीनवरच्या नंबरवरती फोन करा आणि आपल्या घर बसल्या मागवून घ्या. धन्यवाद.